नमस्कार. तर आजचा आपला व्हिडिओ हा एका वेगळ्या विषयावर आहे, म्हणजे युनिक एक विषय असा मांडतोय मी, जो ज्योतिषशी मी रिलेट करणार आहे. तर आजचा विषय आहे मर्क्युरी तत्व आणि गुरुतत्व. तर ह्याचा अर्थ काय हे आपण पहिले समजून घेऊया. तर मर्क्युरी, जसं की तुम्हाला माहिती आहे, ज्योतिषमध्ये मर्क्युरी हा कारक आहे लहान मुलाचा, म्हणजे त्या एनर्जी अशा लहान मुलासारख्या असतात. हा छोटासा प्लॅनेट आहे मर्क्युरी, म्हणजेच बुध, छोटासा प्लॅनेट आहे आणि क्वेश्चनिंग इंटेलिजंट प्लॅनेट आहे अगदी. हेच गुरु हा प्लॅनेट अतिशय विशाल प्लॅनेट आहे, मोठा प्लॅनेट आहे आणि एक त्याच्यात गुरुतत्व आहे, म्हणजे टीचर आणि गुरु ह्याच्यात जो फरक असतो तो त्यातला आहे. गुरु हा एक, गुरुमध्ये कॉन्फिडन्स असतो, एक ट्रस्ट असतो गुरुमध्ये, ठीक आहे. पण या उलट मर्क्युरीचं असतं. मर्क्युरी म्हणजे सतत एक क्वेश्चनिंग माइंड असतं, की सारखं प्रत्येक गोष्टीवर क्वेश्चन करत राहणं, की हे कशावरनं, ते कशावरनं, समोरच्याचं बोलणं चालू होण्याआधीच, म्हणजे समोरच्याचं ऐकून घेण्याआधीच काहीतरी बोलायला चालू करणं. एक असं ते लहान मुलाचं असतं ना नेचर, की पूर्ण ऐकून न घेता बोलायला स्टार्ट करणं. म्हणजे त्यांना फक्त बोलायला हवं असतं लहान मुलांना, त्यांना काही म्हणजे समजून वगैरे किंवा काही करायचं नसतं, फक्त बोलायचं असतं आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं असं त्यांचं असतं इच्छा अशी. तर हा एक तुम्हाला नेचर बघायला मिळेल बऱ्याच लोकांमध्ये मर्क्युरी बेस्ड. आजकाल झालंय काय, आपण सगळेच थोड्या अधिक प्रमाणात मर्क्युरी बेस्ड झालेलो आहोत. म्हणजे आपण खूपच छोट्याशा गोष्टी पकडून बसतो. मोठं विशाल तत्व किंवा ग्रेटर कॉज आपण ज्याला म्हणतो ते न बघता आपण फारच छोट्या गोष्टींमध्ये अडकून पडतो. की म्हणजे एखादी कन्सेप्ट किंवा एखादी गोष्ट तुमच्यासमोर आली तर त्याचा आपल्याला फायदा काय, आपण त्याचा आपल्या आयुष्यात कसा फायदा करून घेऊ शकतो, हे सगळं सोडून ती गोष्ट अशी एक्झिस्ट करते का, त्याचे पुरावे काय आहेत, त्याने हे काय होतं, त्याने ते काय होतं. अर्थात या सगळ्याचे पुरावे आणि हे सगळं असतं, पण त्यासाठी तुम्हाला त्या लेवलवर तर जायला लागेल, त्या लेवलवर तर तुम्हाला यायला लागेल. पण हे सगळं करायची त्या मर्क्युरीची मग म्हणजे त्या बेस्ट तत्वाची तयारी नसते. त्यांना असं इन्स्टंट लगेच हवं असतं, त्यांना डीप रिसर्च किंवा विचार त्याच्यावर काहीही करायचा नसतो. आणि त्यांना मी जसं सांगितलं की लहान मुलासारखं त्यांचं नेचर असतं. आणि हां, मर्क्युरी बेस्ड लोकांचं अनेक तत्व की सारखं ते डॉक्युमेंटेशन, मर्क्युरी हा डॉक्युमेंटेशनचा पण कारक आहे. तर सारखं प्रत्येक गोष्टीचं डॉक्युमेंट मागत बसणार, डॉक्युमेंटेशन मागत बसणार की अरे हे कशावरनं, पुरावे दे, ह्याचे पुरावे दे, कुठे लिहिलंय असं, काय आहे, अरे सारखं लिहिलंय वगैरे काय, काही गोष्टी फील करायच्या पण असतात. तर या सगळ्याच्या उलट गुरुतत्व असतं, म्हणजे ज्याच्यात फील, गोष्टी फील करण्यावर तो जातो माणूस आणि एक विशाल दृष्टिकोन असतो त्याचा, भविष्याच्या दृष्टीने म्हणा किंवा एकंदर गोष्टीकडे बघण्याचा. सो मग कोणत्या पण गोष्टीत असा माणूस काय करतो ज्याचं गुरुतत्व हा आहे, एकतर त्याला ट्रस्ट असतो. म्हणजे चला कोणी लाखो रुपयाचा ट्रस्ट नाही ठेवू शकत, पण दहा वीस रुपयाचा ट्रस्ट ठेवू शकतो आपण कोणावर. दहा वीस रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये या रुपयाचा तर आपण ट्रस्ट ठेवू शकतो कोणावर. पण मर्क्युरी बेस्टवाला काय, तो कोणावरच ट्रस्ट नाही ठेवणार. तो म्हणेल अरे नाही माझे पैसे जातील, हे जातील, ते जातील. अरे पण किती जातील, किती गेले तर. त्यामुळे तो तेवढ्या लॉसची रिस्क न स्वीकारता त्याला पा समजा शंभर रुपये देऊन हजार रुपयाचा फायदा मिळणार असेल तर तो ती रिस्कच घेत नाही शंभर रुपयाची, आणि त्याला हजार रुपयाचा फायदाही होत नाही. या उलट ज्युपिटर बेस्ट माणूस काय करतो, गुरु बेस्ट माणूस काय करतो, शंभर रुपये खर्च करतो आणि त्याला माहिती असतं डुबले तर शंभर डुबतील, पण फायदा आपल्याला हजार रुपयाचा आहे झाला तर. सो त्याने जर एकदा ट्राय केलं नाही झालं, दुसऱ्यांदा ट्राय केलं नाही झालं, तिसऱ्यांदा ट्राय केलं आणि त्याला जर मिळालं इच्छित त्याचा बेनिफिट, तरी तो फायद्यात असतो, कारण त्याने तीनशेच रुपये खर्च केलेत पण त्याला हजार रुपयाचा बेनिफिट मिळालेला असतो. तर हे गुरुतत्व असतं. आणि कोणती पण काय सम समस्या आली तर त्याच्यावर तो माणूस विचलित होत नाही गुरुतत्व असलेला. म्हणजे तो असा विचार करतो, अरे काय झालं, कोणती समस्या आली तर काही प्रलय आलाय का, इतकं काय टेन्शन घेण्यासारखं आहे त्याच्यामध्ये, असं ह्याच्यावर काढू आपण मार्ग, असं त्यांचं नेचर असतं गुरु बेस्ट तत्वाचं. सो गुरु बेस्ट जे तत्व आहे त्याला आपण सगळ्यांनी आपल्यामध्ये वाढवलं पाहिजे, जेणेकरून आपला विकास होईल आणि आपला एक आयुष्याकडे बघण्याची एक विशाल दृष्टिकोन आपल्या सगळ्यांना मिळेल. आणि मर्क्युरी बेस्ड एलिमेंट हा कमी केला पाहिजे, की सारखं काय झालं की कोण आपण कुठे नाटक बघायला गेलो तर ते एन्जॉय करायचं लगेच. म्हणजे काही लोकांना फक्त ते सगळं सोडून ना नाटक किंवा हा आनंद घेण्यापेक्षा फक्त आपण ते नाटक संपले कसं फोटो काढायला जाऊ कोणत्या फिल्म स्टारबरोबर, कसं सारखं ते अगदी फोटो हे ते अगदी असं त्यांचं नेचर असतं. तर तुम्हाला आता माझ्या मते कळलं असेल की मला नक्की काय म्हणायचं आहे. तर आपण नेहमी लक्षात ठेवायचं, गुरुतत्व आपल्यामध्ये वाढवायचं, जेणेकरून आपण खुश राहतो नेहमी आणि एक माणसाच्या आचरणात आणि एक फरक पडतो गुरुतत्व आल्याने आणि माणसाचं ओव्हरऑल आयुष्य हे चांगलं होतं. तर हे होतं मर्क्युरी आणि गुरुतत्वाबद्दल. त्यामुळे आपल्यामध्ये गुरुतत्व आणायचं, मर्क्युरी तत्व आहे ते कमी करायचं आणि मर्क्युरी तत्वाचा जर कोणी असलाच माणूस समोर सापडलाच तर मर्क्युरीचं मी तुम्हाला जसं सांगितलं आहे कारक आहे लहान मूल, तर लहान मुलासारखं म्हणायचं. जसं आपण लहान मुलाला कसं करतो, तुझं बरोबर हां, तुझं बरोबर बरोबर, चला चला जायचं झोपायला, असं आपण करतो ना लहान मुलाला. तर हा काही वस्तू असेल तर हा उद्या आणणार हा, हे ते असं करत आपण असं करतो. तर तसं ट्रीट त्यांना करू शकतो. म्हणजे हे एक मी तुम्हाला एक युक्तीसुद्धा सांगतोय, याच्यामध्ये ट्रिक सांगतोय, असं तुम्ही त्यांना करू शकता. पण हे सगळं करण्यापेक्षा आपल्या एक गुरुतत्व तुम्ही वाढवा, म्हणजे हे तुम्हाला आपसूक बऱ्याचशा गोष्टी ठीक होतात.
तर हे होतं मर्क्युरी तत्व आणि गुरुतत्वावर. तर या व्हिडिओनंतर तुम्ही आपल्या आयुष्यातल्या लोकांना ओळखा, कोण मर्क्युरी बेस्ड आणि कोण गुरु बेस्ड आहे. त्या सगळ्यात आधी आपल्याला ओळखा स्वतःला आणि योग्य तो विचार करा. धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण मी असे अनेक इंटरेस्टिंग टॉपिक तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. धन्यवाद. Thank you.